सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्राच्या राजकारणातून. जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदेंना जबरदस्त टोला. बघूया सविस्तर आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. काय घडलंय राज्याच्या राजकारणामध्ये? दहशतवाद्यांना मातीत गाडण्याची हीच वेळ, पर्यटकांच्या मारेकऱ्यांना कल्पनेपलीकडची शिक्षा देणार. बिहारच्या सभेत नरेंद्र मोदींचा अखेर निर्धार जाहीर. दहशतवादाविरोधात कठोर कारवाई करण्यास सर्व पक्षांचा केंद्राला पाठिंबा. विरोधी पक्षांकडून पाकिस्तानवरती कडक कारवाईची मागणी. भारत आता काय करणार याकडे लक्ष. कपाळावरील टिकल्या काढल्या, अल्लाहू अकबर म्हटले तरीही पुरुषांना मारले. कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नी संगीता यांनी सांगितला काश्मीरमधील थरारक अतिशय प्रचंड अनुभव. केंद्र सरकारने अतिरेक्यांसह त्यांच्या भारतातील हस्तकांना अद्दल घडवावी. दादर येथील हिंदुत्वनिष्ठ संघटनेच्या आंदोलनात सर्व भारतीयांची एकमुखी मागणी. पाकिस्तानची टुरटूर वाढली, म्हणे पाणी रोखणे युद्धाचे कर्तव्य. द्विपक्षीय संबंध, व्यापार व हवाई हद्द केली भारताने बंद. काश्मीरच्या उधमपूरमध्ये चकमकीत भारतीय जवान शहीद. चोवीस तासामध्ये तिसरी चकमक झाल्याने सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावपूर्ण वातावरण. सुतारवाडीत अमित शहांसाठी उभारलेले हेलिपॅ हेलिपॅडचे कंत्राट अखेर रद्द. पाहुणचाराचा खर्च अंगलट येताच बांधकाम विभागाने अंग घेतले काढून. गौतम गंभीर यांना जीवे मारण्याची धमकी. भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांना कुख्यात इस्लामिक स्टेट अर्थात इसिसने गुरुवारी दिली धमकी. खाजगी अंगणवाड्यांच्या मनमानीला सरकारने लावला अखेर चाप. प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल लवकरच महाराष्ट्राच्या सेवेत येणार असल्याने सर्वात मोठा धक्का. जे कधी विमानात बसले नाही त्यांना विमानातून परत आणतोय, खासदार नरेश म्हस्केंचं वादग्रस्त विधान. महाराष्ट्रात नरेश म्हस्के यांच्यावरती सडकून टीका. दहशतवादी हल्ल्याला सडेतोड उत्तर मिळेल ही अपेक्षा, भागवत यांचं मत. महाराष्ट्र आणि देश पाकिस्तानला सडेतोड उत्तर देईल त्यांची प्रतीक्षा.
हल्ल्यात पाकिस्तानचा हात हा भारतीय लोकशाहीवर थेट हल्ला आहे, काँग्रेसचं स्पष्ट मत. आज देशभर काँग्रेसने काढलाय राज्या राज्यामध्ये कॅन्डल मार्च. दिल्लीत हालचालींना वेग, गृहमंत्री राष्ट्रपतींच्या भेटीला, भारत कठोर पावले उचलणार, पाकची सर्व बाजूंनी कोंडी करण्याचा भारताचा प्रयत्न अखेर झाला सुरू. सुतारवाडीत अमित शहांसाठी उभारलेले हेलिपॅडचे कंत्राट रद्द, आता पैसे कोण देणार याकडे लक्ष, कोण पुरवणार पाहुणचाराचा खर्च. पाकची पत शून्याखाली जाणार, पाकिस्तानी प्राध्यापकाची त्यांच्याच पाकिस्तानावरती सडकून टीका, त्यामुळे पाकिस्तान आता उघड्यावरती पडणार असल्याची त्यांनीच दिली बातमी. देश सुरक्षेसाठी कठोर पावले उचला, हल्ल्याची घटना चटका लावणारी, शरद पवार यांनी केले सांत्वन. शरद पवारांनी सांगितले की जशास तसा प्रतिहल्ला करा. हिंदुस्थानच्या ॲक्शनने पाकिस्तानमध्ये घबराहट, सैन्यप्रमुख असीम मुनीरने खासगी विमानाने कुटुंबाला देशाबाहेर केले रवाना, भारताची भीती पाकिस्तानच्या अंगलट येण्याची शक्यता. राजकोटवरील शिवछत्रपतींचा पुतळा ताशी दोनशे किलोमीटर वाऱ्यांचा वेग झेलणार, ऑस्ट्रेलियामध्ये झाली चाचणी, दोन हजार तीनशे किलो वजनाची फक्त शिवरायांची तलवार असल्याचा सरकारचा दावा. रुपाली ठोंबरेंना पाहून सुषमा अंधारेंना अश्रू अनावर. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामध्ये रुपाली ठोंबरे बचावल्या, त्यामुळे सुषमा अंधारेंना अश्रू अनावर. भारताबरोबरचे सगळे द्विपक्षीय करार अखेर रद्द, जळफळाट झालेल्या पाकिस्तानचे प्रत्युत्तर. शिमला कराराचाही यामध्ये समावेश असल्याने पाकिस्तानचे आता जगण्याचंही होईल हाल मुश्किल. जे लोक कधीही विमानात बसले नाही त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः विमानातून घेऊन गेले. नरेश म्हस्केंचे वादग्रस्त वक्तव्य, तुम्ही लोकांवरती उपकार केले नाहीत, उलट लोकांनीच तुमच्यावर उपकार केले आहेत, त्यांच्या टॅक्समधूनच हा विमानाचा खर्च सुरू आहे. रोहिणी खडसेंचं नरेश म्हस्केंना जोरदार प्रत्युत्तर. आम्ही सरकारच्या पाठीशी, संजय राऊत यांची थेट भूमिका, घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य असेल. संजय राऊतांनी नरेंद्र मोदींसह अमित शहांना कळवली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका. मृतांच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत, मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांची घोषणा. महाराष्ट्र सरकार देणार दहा लाख रुपयाची जखमींना आणि मृत कुटुंबियांना मदत.
अजित पवारांचं स्पष्ट मत, मी पहाटे चार वाजता उठून कामाला सुरुवात करतो, दहा ते अकरा पर्यंत काम करतो. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकरा ते दोन काम करतात, तर मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन ते चार या पहाटेच्या वेळेत काम करतात. अजित पवारांचं महत्वपूर्ण वक्तव्य आलं समोर. ॲक्शन घ्या, दहशतवादी तळ उद्ध्वस्त करा, आमचा पाठिंबा आहे. दहशतवाद्यांना कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा मिळवा मिळेल, गाडून टाकू. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पाकिस्तानला सडेतोड इशारा, कधी हल्ला होणार याकडे लक्ष. मंत्री गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांची कोट्यवधींची जमीन हडपली, सुनील झंवरच्या नामे बेनामी व्यवहार. पत्रकार परिषदेमध्ये गिरीश महाजन यांच्यावरती बेछूट आरोप झाल्याची बातमी. मोदींवरती विश्वास ठेवा, ते लेचेपेचे काँग्रेस सरकार नाही. नितेश राणेंचा थेट काँग्रेसला इशारा. काँग्रेससोबत राहिले नितेश राणे आता थेट त्यांच्यावरच करू लागले आहेत जोरदार प्रहार. सांप्रदायिक कट्टरपणा असला तरी सर्वांनी मिळून चाललं पाहिजे, मोहन भागवत यांचे प्रतिपादन. कुमार मंगलम बिर्ला यांना लता मंगेशकर पुरस्कार सन्मान. शिवसेना सरकार सोबतच संसदेचे विशेष अधिवेशन बोलवा, संजय राऊत यांची भूमिका. दहशतवाद्यांना कडक उत्तर द्या, अरविंद सावंतांनी कळवले. सरकारच्या कोणत्याही प्रकारच्या कारवाईला विरोधी पक्षांचे पूर्णपणे समर्थन असेल, राहुल गांधी यांनी कळवली विरोधी पक्षांची भाजपला थेट भूमिका. यामुळे या सविस्तर बातमीपत्रासह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसांमध्ये खूप मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळेल असं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंना मिळणार का याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. यावरती काय आहेत आपली प्रतिक्रिया, नेमक्या शब्दात व्यक्त व्हा.